गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, असं सूचक वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी केलंय. शरद पवार यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. सध्या त्यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. यावर अनेक राजकीय पक्षाचे नेते देखील प्रतिक्रिया देत आहेत. शरद पवारांच्या या विधानावर अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. शरद पवारांनी एक आशेचा किरण दाखवलाय, लवकरच सगळ्यांचे मनोमिलन व्हावं अशी इच्छा असं विधान भुजबळांनी केलंय. शरद पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना छगन भुजबळ यांनी सांगितलं की मी मागेही सांगितलं होतं, ज्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार येण्यावर चर्चा सुरू झाली होती त्यावेळी मी बोललो होतो की सगळीच कुटुंब एकमेकांपासून दुरावलेली आहेत, ती सगळी कुटुंब जर एकत्र आली तर आम्हाला मनापासून आनंद होईल. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आनंदच होईल असं देखील भुजबळांनी सांगितलं. तसेच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात आज शरद पवार यांनी जे विधान केलंय त्या माध्यमातून त्यांनी एक आशेचा किरण दाखवलाय, ही आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे त्यांच्या देखील अनुभवाचा फायदा आम्हा सर्वांना मिळेल. राष्ट्रवादीची शक्ती देखील यामुळे निश्चित वाढणार आहे. लवकरच सगळ्यांचं मनोमिलन होईल अशी इच्छा आहे. सुप्रिया सुळे आणि अजित पवार निर्णय घेऊ शकतात. कुणाला वाटलं मी पुढाकार घ्यावा तर मी निश्चित पुढाकार घेईन, पण पवारांच्या घरात वाढलेलं अजित वाढलेले अजित पवार आहेत, त्या सर्वांना मध्यस्थांची गरज आहे का असं मला वाटत नाही, असं देखील भुजबळ म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.